श्री साई बाल तान्हा पोळ्याचे आयोजन तीन वर्षापासून सुरू आहे उपक्रम. श्री साई बाल तान्हा पोळा वर्ष तीन वर्षापासून Dhamangaonच्या साईनगर परिसरात छत्रपती शासन संघटनेचे संस्थापक अध्यक्ष आकाश गाटे यांनी सुरू केलेला तान्हा पोळ्याला बालगोपालांचा व नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आहे. या बालगोपाल तान्हा पोळा आयोजित कार्यक्रमात बक्षीसचे वितरण करण्यात आले आहे. या उत्सवामध्ये साईनगर परिसरातील मोठ्या संख्येने विद्यार्थ्यांनी सहभाग घेऊन उत्कृष्ट शेतकरी वेशभूषा करून कार्यक्रमात सहभाग नोंदवला. या उपक्रमाला पाहण्यासाठी शहरातील नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित दर्शवून आपल्या मुलाचे कौतुक पाहण्यासाठी कार्यक्रमाची शोभा वाढवली. या कार्यक्रमात लहान चिमुकल्यांनी आपल्या कलाकृतीने तयार केलेली वेशभूषा तान्हा पोळा बैलजोडी दाखवून उपस्थित होते. या कार्यक्रमाला पाहण्यासाठी नागरिकांनी एकच गर्दी केली होती. आपली संस्कृती आपला उत्सव परंपरेला पुढे नेण्याच्या उद्देशाने सुरू केलेला हा तान्हा पोळा पुढे याच पद्धतीने भव्य दिव्य करण्याचा प्रयत्न माझा राहणार असे आकाश गाटे यांनी आपले मत व्यक्त केले.
आज श्री साई बाल तान्हा पोळातर्फे हा भव्य दिव्य असा तान्हा पोळा आयोजित करण्यात आलेला आहे. आज तिसरं वर्ष ह्या पोळ्याचं सर्वांच्या सहकार्यानं पूर्ण केलेलं आहे आणि मी अशी विनंती करतो की सर्वांनी ह्या पोळ्याला भरभरून प्रेम दिलेला आहे. पुढं पण हा पोळा असाच चालत राहो अशी मी इच्छा व्यक्त करतो आणि आमच्या सर्व कॉलनीत परिसरातील नागरिकांनी ह्या पोळ्याचा आनंद घ्यावा. अं, प्रथम पुरस्कार या पोळ्यामध्ये आपण सायकल ठेवलेली आहे, मोठी सायकल ठेवलेली आहे. द्वितीय पुरस्कार छोटी सायकल ठेवलेली आहे आणि तिसरा पुरस्कार आपण हे स्टडी टेबल ठेवलेला आहे. आणि तसंच सर्व बालगोपालांना आपण कंपल्सरी गिफ्ट देणार आहे. टिफिन बॉक्स झालेले आहे, कंपास, असे बुक, पेन असे अनेक उपक्रम आपण हरवर्षी राबवत असतो. आणि तुम्ही बघत आहे की खूप मोठ्या प्रमाणात ह्या पोळ्याला प्रो- प्रोत्साहन मिळत आहे, भरपूर लोक येत आहे, सहभागी घेत आहे आणि या लहान बालगोपालांचा उत्साह वाढवण्याकरिता आम्ही हा पोळा आयोजित केलेला आहे आणि असेच पुढे सुद्धा आम्ही ही परंपरा कायम जोपासू असे मी माझी भावना व्यक्त करतो. आपली संस्कृती आपला उत्सव.